तसंच ओबीसी शिष्टमंडळ देखील उपस्थित होतं.
विजयाचं श्रेय फक्त मुस्लिम आणि कोळी बांधवांना जात आहे. याचं कारण आहे भाजप आणि उद्या पण कुणीतरी एक व्यक्ती त्याला स्वतःला श्रेय घेण्याचं काम करतो असं सुद्धा मला दृष्टी होत नाही. आणि दुसरी गोष्ट, आपल्या राज्यातील अनेक नवनियुक्त खासदार त्या माणसासमोर लोटांगण घेऊन गेला हे यांना सर्वांना सकल समाजाने सर्व समाजाने मतदान केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी एका जातीचा विचार न करता सर्व जातीचा विचार करून असे कुठल्याही एका जातीच्या मुद्द्यावर एकत्र काम करू नये. आणि पुन्हा सांगतो, तुम्हाला डेव्हलपमेंट द्यायची असतील तर आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला सुद्धा कायम राखण्यासाठी ओबीसीचं कुठलं आरक्षण आवाहन करतो. धन्यवाद.
याआधी जेव्हा गिरीश महाजन यांनी laxmanhake यांची भेट घेतलेली होती त्या भेटीमध्ये त्यांनी त्यांना तसं आश्वासनही दिलेला होता, विश्वास व्यक्त करून दिलेला होता की ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही किंवा मराठा आरक्षण देताना कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असं आश्वासन, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त करून दिलेला होता. मात्र त्यानंतरही laxmanhake हे आपल्या उपोषणावर ठाम होते. जोवर सरकार अशा प्रकारचं आश्वासन, विश्वास आपल्याला लेखी लिहून देत नाही तोवर आपण उपोषण मागे घेणार नाही अशी असा ठाम निर्धार त्यांनी केलेला आहे. तसंच laxmanhake यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी रास्ता रोको आंदोलनं केली जात आहेत. यावेळी ही अशीच मागणी केली जाते, जोवर laxmanhake यांची मागणी पूर्ण होत नाही तोवर असंच आंदोलन करत राहणार असा इशाराही देण्यात आलेला आहे. आणि जर ही मागणी मान्य झाली नाही तर हे आंदोलन तीव्र करणार असाही इशारा अनेक उपोष कार्यकर्त्यांकडून देण्यात आला आहे.
माननीय प्राध्यापक laxmanhake सर, माननीय माननीय गिरीश भाऊ महाजन, माननीय अतुल सावे साहेब, माननीय उदय सामंत साहेब,
तर नेत्यांमुळे आंदोलनाला ताकद मिळाली अशी प्रतिक्रिया वाघमारे यांनी दिलेली आहे. navnathwaghmare हे कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते आणि त्यावेळी त्यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. ओबीसी नेत्यांमुळे आता आंदोलनाला ताकद आलेली आहे. पंकजांना काही लोकांनी पाडण्याचं काम केलं असं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय.
हे
कधीही आंदोलनात नव्हत्या तरीही टार्गेट केलं असा देखील त्यांनी आरोप केलेला आहे.
आपल्या.
आणि आरोपांनंतर काल laxmanhake यांनी स्वतः असाही इशारा दिलेला आहे की आता आमच्या ओबीसी नेत्यांना टार्गेट करणं बंद करा. राज्यामध्ये सुरू असलेल्या मराठा आंदोलनाचा अनेक अनेक नेत्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसल्याचं बोललं जात होतं आणि त्यावरूनच आता navnathwaghmare यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. पंकजा मुंडे हे या आंदोलनामध्ये सहभागही न झालेल्या नव्हत्या, मात्र तरीही त्यांना टार्गेट करण्यात आलं असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
काही दिवसांपूर्वीच पंकजा मुंडे यांनी देखील laxman hake आणि navnathwaghmare यांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत धनंजय मुंडे देखील उपस्थित होते. यावेळी त्यांनी laxman hake यांना आश्वासन दिलेलं होतं की आपण सरकारसमोर तुमची बाजू मांडू आणि तुमच्या उपोषणावर आणि तुमच्या मागण्यांवर लवकरात लवकर तोडगा काढण्याचाही प्रयत्न करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला होता. आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा सरकारच्या शिष्टमंडळासोबत धनंजय मुंडे स्वतः laxman hake आणि navnathwaghmare यांच्या भेटीसाठी आले. आम्हाला दीड हजार ग्रामपंचायतींचा पाठिंबा आहे अशी अशी असं वक्तव्य laxman hake यांनी केलेलं आहे. नेत्यांमुळे आंदोलनाची ताकद वाढलेली आहे. ओबीसी नेते हे laxman hake आणि navnathwaghmare यांच्या भेटीसाठी येत आहेत. गेल्या दहा दिवसांपासून पासून जालन्यातील वडीगोद्रीमध्ये नेत्यांच्या भेटीगाठी सुरू आहेत. नेत्या नेते येत आहेत आणि याच नेत्यांमुळे आंदोलनाची ताकद वाढली असल्याची प्रतिक्रिया वाघमारे यांनी दिली आहे. विरोधी पक्षातील अनेक ओबीसी नेत्यांनी देखील या उपोषणाला पाठिंबा दिलेला होता. काही दिवसांपूर्वीच विजय वडेट्टीवार यांनी देखील या उपोषण स्थळाला भेट दिली. laxman hake यांच्याशी त्यांनी चर्चा केली. यावेळी ते काहीसे भावूक झाल्याचंही पाहायला मिळालं आणि सरकारनं या या उपोषणावर तोडगा काढावा अशी मागणी देखील केलेली आहे. केवळ ओबीसी समाजच नव्हे तर मराठा समाजाच्या मागण्यांवरही सरकारनं सामंजस्यानं तोडगा काढावा अशी त्यांनी मागणी केली आहे. तसंच संजय राऊत यांनी देखील अशाच प्रकारची मागणी केली आहे. जर जनता सरकारला विरोध करत असेल तर सरकारनं सर्वपक्षीय नेत्यांना एकत्र घेऊन या आरक्षणाच्या मुद्द्यावर तोडगा काढावा अशी मागणी संजय राऊतांनी केलेली आहे. त्यामुळे आता सरकार चर्चा करण्यासाठी सर्वपक्षीय नेत्यांची मदत घेणार का, सर्वपक्षीय नेत्यांसोबत बैठक करणार का हे बघावं लागणार आहे. कारण मराठा आरक्षणासंदर्भात देखील सर्वपक्षीय नेत्यांसोबत बैठक पार पडलेली होती. तसंच आता ओबीसी आरक्षणासंदर्भात बैठक चर्चा करण्यासाठी सरकार सर्वपक्षीय नेत्यांना आमंत्रण देणार का आणि त्यांच्यासोबत चर्चा करून दोन्ही आंदोलकां दोन्ही उपोषणाचा किंवा दोन्ही समाजाच्या आंदोलन आरक्षण मागण्यांवर तोडगा काढणार का हे बघावं लागणार आहे. गेल्या अर्ध्या तासापासून सरकारचं शिष्टमंडळ हे laxman hake आणि navnathwaghmare यांच्याशी चर्चा करताय. जालन्याच्या वडीगोद्रीमध्ये गेल्या दहा दिवसांपासून laxman hake हे उपोषणाला बसलेले आहेत. जरांगे यांनी सगळे सोयरे याची अंमलबजावणीची मागणी केल्यानंतर laxman hake यांनी देखील उपोषणाचा निर्णय घेतला आणि गेल्या दहा दिवसांपासून ते उपोषण करतायत.